तुला आज गणपती येणार आहे ना? गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला गणपती बाप्पाचं आगमन. तुला आज गणपती येणार आहे ना? मग आज आपण कुठं पूजे सामान आणायला चाललो ना? सांग सगळ्यांना, पूजे सामान आणायला चाललो म्हणून सांग. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
सर्वात अगोदर आलो आम्ही हार आणि नारळ घ्यायला. नारळाचा भाव बघून माझ्या चेहऱ्यावरचा भावच उडाला बघा. चिल्ले पिल्लेची गँग बघा कसं चाललं ओरडत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया. असंच बघत राहा. चला गणपती बाप्पा, चला जागा द्या सगळ्यांना.
आम्ही पण जेव्हा लहान होतो तेव्हा असंच भाजीवाल्याची गाडी घेऊन गणपती आणायला जायचो.
काय खायला गेलो तू? काय खायला लागला? ऍपल. भूक लागला तुला? पहिला पोटोबा. मोरया गणपती बाप्पा मोरया. Ganpati Bappa Morya मोरया मोरया.
गल्लीतनं एकदम मोठा गणपती जात होतं. कुठलं मंडळ आहे बघा म्हणून थांबलो तर काय सगळे आपले फॅन निघालेत की. ते सगळे भाऊ लोक म्हणत होते, ओ आमच्या गणपती समोर एक डायलॉग मारा, डायलॉग मारा म्हणत होते. मग काय मारलो की.
गणपती बाप्पा
मग निघालो आम्ही आपल्या गणपती बाप्पा आणायला. बघा रस्त्यावर बघा सगळे कसे निघालेत गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन जायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे आमचा पूजा संपन्न झालाय आणि पोटात कावळे कावकाव करत होते. मग बसलो की मांडी घालून जेवायला. हे बघा चपाती, हे टोमॅटोची आमटी, हे आपल्याकडे हुग्गी असते स्पेशल गणपती बाप्पाच्या पहिल्या दिवशी. ये भेंडी, ये घे भजी. मग काय जबरदस्त भूक लागत होती, दिलो की तिंबे घपाघप.
मोरया.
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 फर्स्ट क्लास वडता ओढलो पद्धतशीर आणि जेवण झालं होतं. मग आलो की आमच्या दीदीच्या गणपती बघायला. गणपती बघायला लागलो होतो, तसं डेकोरेशन बघत होतो बघा. डेकोरेशन बघताना माझा डोळा गेलाय की कुठं, अहो कुठं, मोदक वरती. ओ खोटा खोटा बोलायचं नाही, कॉपी करायचं नाही, जे तुम्हाला खाऊ वाटलं ते खायचं, असं मला बाप्पा म्हणलेत. मग काय चालू केलं की मोदक खायला झापूक झुपूक निम्म प्लेट संपवलो बघा तिकडंच जागेवर एका दणक्यात. संध्याकाळी गल्लीत आपल्या हस्ते एक पूजा होती बघा, ते करून घेतलं बघा पूर्ण. अशा प्रकारे गणपतीच्या 11 दिवसातला पहिला दिवस इथंच संपत आहे असं मी जाहीर करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.